यवतमाळ येथील शासकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई न झाल्यानं सामाजिक कार्यकर्ते अमोल कोमावार यांनी यवतमाळ येथील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केलं आहे. याबाबत त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
मार्च 2024मध्ये यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या तालुक्यातील तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या 9 मुद्द्यांवर कारवाई व्हावी म्हणून प्रयत्न करत आले. दरम्यान सतत 2 वर्षापासून पाठपुरावा करून साक्षी पुराव्यांनिशी दोष निश्चित केले, मात्र त्यांच्यावर जाणीवपूर्वक कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे तक्रारदार अमोल ओमप्रकाश कोमावार यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई न केल्यास आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. यानंतर हे प्रकरण निवासी उपजिल्हाधिकारी राऊत यांच्याकडे सोपवण्यात आलं. यावेळी कोमावार यांना रीतसर पत्र पाठवून कारवाईचं आश्वासन देण्यात आलं. मात्र तब्बल 6 महिने लोटूनही खुलेआम भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांची कुठलीही चौकशी किंवा कारवाई न केल्यानं अखेर कोमावार यांनी आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केलं.
गेल्या 2 वर्षापासून 1 ते 9 मुद्द्यांवर जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत त्यांचे दोष भ्रष्टाचार केल्याबाबतचे सिद्ध केल्यानंतर सुद्धा कारवाई न केल्यामुळे आमरण उपोषणाचे जे आंदोलन सुरू केलं आणि त्यावरच तात्काळ कारवाई होण्यासाठी पत्रकार परिषद आणि त्या संदर्भातील सर्व मुद्दे प्रत्येकांना साक्षी पुराव्यासह दिले. 1 ते 9 मुद्द्यामध्ये भ्रष्टाचाराचेच मुद्दे आहेत आणि रेतीचे प्रकरण आहेत, भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरण आहेत, ज्याच्यामध्ये दोषी आढळून आल्यानंतर उपविभागीय अधिकारी पांढरकवडा यांनीसुद्धा या संदर्भामध्ये त्यांचे दोष मान्य करून पुढील कारवाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे पाठवलेलं आहे. परंतु त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही. राजरोसपणे भ्रष्टाचार करीतच आहे आणि वरिष्ठ अधिकारी पालकमंत्र्याचा भाऊ असल्याकारणाने त्यांना पाठीशी घालून भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहे.